नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, मंडळी, अ, पाच ऑगस्टपासून सुरू होतो तो श्रावण आणि चार तारखेला आहे गटारी. अ, तर गटारीसाठी अ, अ, निघालो आहे बोकड बघायला. आमच्या इथूनच एक अ, करंबेळीवाडी आहे, देवाच्या तळातून वरती अ, जायला लागतं, वरती चढायला. तर तिकडं निघालो आहे आदिवासी वाडीवरती बोकड बघण्यासाठी. तर बोकड बघायला चाललो, मी आहे, सत्यम आहे अ, आणि सागर आहे. सत्यम आणि सागर गाडी घेऊन गेलेत पुढं अ, देवाच्या तळात आणि त्यांनी मला फोन केला की अ, बोकड बघायला जायचं आहे म्हणून. तर आता निघालो आहे खाली सागरच्या घरी अ, सागरची गाडी घेण्यासाठी, कारण आपल्याला होणार आहे येताना उशीर भरपूर, कारण आता संध्याकाळच्या वाजले साडेसहा आणि मग सागर पण तिथूनच गाडी घेऊन खाली जाईल, म्हणून सागरची गाडी घेऊन चाललो आहे देवाच्या तळात. देवाच्या तळात गाडी लावून जायचं आपल्याला चालत वरती करंबळीवाडीवरती. अ, चला तर मग अ, निघालो गटारीसाठी बोकड बघायला. अ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. तर मंडळी, आता आम्ही निघालो ते बोकड बघायला. आमच्या इथूनच वरती एक करमळीवाडी आहे ना, अ, तिकडं. तर मी आहे, अ, सत्यम आहे आणि सागर आहे. आता आलो आहे देवाच्या तळात. बघा मागं सोंड्यातून चालत आलो. संध्याकाळचे आता वाजले जवळपास सव्वा सहा. निघालो आता वाडीवरती. मागं त्या ब्रिजवरती तिकडे गाड्या ठेवल्यात आम्ही आणि चाललो आता वरती वाडीवर. वाडीवर काही गाड्या जात नाहीत वरती, चालतच जायला लागतं. आणि आता पोहोचलोय देवाच्या तळात. हे बघा, हे हनुमानाचं मंदिर, इकडं शंकराचं मंदिर आणि हे अशी बघा इकडची भातशेती. व्हाळाला पाणी बघा. देवाच्या तळात आल्यानंतर बघा ही विहीर लागते. ह्या विहिरीवरचं पाणी वरच्या आदिवासी वाडीला जातं, करंबळी वाडीला. बघा फुल भरले एकदम. आणि त्यांचं हे पंप घर. देवाच्या तळाच्या वरतीच आहे करंबळीवाडी. आणि बघा देवाच्या तळाचा नजारा, तो तिकडं आमचा गाव. उन्हाळी बघा ह्या रस्त्याने संपूर्ण ना गाडी जाते, बाईक जाते वरती. पावसाळीच फक्त जरा त्रास आहे यायचं जायचं. हा रस्ता आहे करंबेळी वाडीवर. बघा चढायला पूर्ण ना चढायचाच रस्ता आहे पूर्ण. सागर काय कामावरून घेऊन आला का काय? हा बघा इकडं सत्यम आहे आणि तिकडं सागर आहे.
एक वीस मिनिटाच्या चढाईनंतर आता पोहोचलोय करंबेळीवाडीमध्ये. हा बघा माझ्या मागे दिसतो हा उन्हाळी रस्ता, इथून बाईक वगैरे येते, पावसाळी नाही, पावसाळी बाईक स्लिप होते पण. आणि आता आलोय करंबेळीवाडीमध्ये, बघूया बोकड कसं मिळतंय खास गटारीसाठी. दम लागला वरती चढून चढून. बघा करंबेळीवाडीतील घरं बघा, तिकडं मेन करंबेळीवाडी, इकडं काही लोकांची घरं आहेत, चार पाच घरं आहेत इकडं, बाकीची घरं तिकडं वरती आहेत. मी जवळपास सात ते आठ वर्षानंतर ह्या वाडीमध्ये आलो. सात ते आठ वर्ष जास्तच, पण सात आठ पकडून चाला. पहिले आम्ही पायी पायी चालतच यायचो, इथून शॉर्टकटनेच खरोशी गावामध्ये निघाला. पण आता कसं गाड्या आल्यात प्रत्येकाकडे, त्यामुळं काय लोकांनी पायी चालणं दिलं सोडून, त्यामुळे लोक लोक आळशी झाले चालायला. आणि आज बऱ्याच वर्षानंतर इकडे येणं झालं. नंतर ह्या शॉर्टकट रस्त्याने एक तासात आम्ही आमच्याच कोयनेतील खरोशी गावामध्ये इथून पोचायचो. बघा तर मंडळी, आता आम्ही पोहोचलो करंबेळीवाडीमध्ये. हे संपूर्ण करंबेळीवाडी. बघा,
पाहिजे होता पाहिजे होता पण ते मालकीन नाही ना, कधी येईल?
आम्ही वाडीवरती बोकडांच्या शोधात आहोत, पण सगळेच बोकड बुक झालेत, कारण आम्ही आलोय लेट भरपूर. फायनली वाडीमध्ये अर्धा तास फिरल्यानंतर आता आम्हाला एक ठिकाणी बोकड भेटलाय, आता बघायला चाललोय.
कुठं बघायचं दाखव त्याच्यातनं उजेड आहे बघ.
हे बारके राहत बोकड आम्ही हे आरवतला ते
हा दाखव
हो, आम्ही आरवासला,
आरवत तो बोकड माझ्याशी बारीक आहे.
पण आम्ही पहिल्यांदा आलोय. तुझ्याकडे आले असतील दहा जण, आज आम्ही पहिल्यांदा आलो इकडे.
नाही जा ना, पण माझ्याशी बारका
दाखव त्या ह्याला बोकड
आता पाट असली तरी जमल.
हे नाही पाहत माझ्याशी.
कुठं आहे?
बघू दे ती.
हा समोर आहे तो पांढरा.
त्या नाही रे बेसले त्या आरवात राहतात.
बघ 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 रे, बघ जाऊ
हा बसलाय तो.
नाही उभं आहे.
ना, उभा आहे तो.
तर बॅटरी इकडे.
हे बघ.
हाच ना, हा पण आहे ना बकरी.
हम्म.
हा आहे ना पांढरा.
हम्म.
अजून एक कुठं आहे?
तो पांढरा.
मागे ना बघितलं का?
हा हो, बघितलं बघितलं.
बरोबर. बारीक कुठं आहे? चांगला आहे तो. घेऊन गेलाय तो.
बरं पाणी पण आहे, पाणी पण अजिबात नाही ऐकत रे, काय करणार
भिजलाय ते भिज.
नाही, जाम पाणी आहे.
ते असं आहे.
यंदा जाम पाऊस.
आता मी गाव घालवील कुठं तरी आता बघ. तेव्हा गप्प बस.
हा बघा, हा बघितलाय.
ठीक आहे.
बोल बोल.
तांबडा उभा आहे तो. होय होय.
हा बघा, हा पांढरा एक आहे आणि हा तांबडा एक आहे.
तो लाल पण आहे, लाल पण आहे बोकड.
पांढऱ्यापेक्षा थोडा तांबडा जरा दिसतो, जरा मजबूत दिसतो जरा.
काय तुम्ही
बघू जरा आता.
ऐकला काय
खाली पण हा एक बसलाय आणि दोन जरा चांगले आहेत जरा.
तुम्ही तुम्ही सांगितलेलं पण देत नाही. तुम्ही सांगितलं सांगितले हो.
नऊ हजार बोलते. मी जवळजवळ तीन का चार वर्षाला आलोय वाडी तिथं.
दहा पण नाही सांगितलं,
नाही बागायला
दहा पण नाही सांगितलं, नवच सांगितलं. आता तुम्ही सांगा.
तीन का चार वर्षाला आलोय. नीट सांग आकडा.
मी सांगितलंय ना आता, दहा पण नाही सांगितलं. काल आलत मालदेवचं, नऊ सांगितलं.
अगं हो, पण तो तू काय बोललीस आता की मी सांगितलाय नऊ आकडा, पण तो देण्याचा नाही.
काल मालदेवचं पण आलत, त्यांना पण मी सांगितलं, त्यांना दहा सांगितलं होतं. तर ते गेले, मला सांगून गेलं. मालदेवचं पण आलतं रिक्षा घेऊन तिघ चौघ चौघ जण.
हम्म.
ते बोलून गेलं मला का तुला गिराक लागला तर आम्ही पाठवून देऊ.
आम्हाला सांग काय आहे तो आकडा, म्हणजे आम्ही
आता मी सांगितलं, तुम्ही सांगा.
काय सांगावा.
बघा, दोघांचे पण
ए इकडे निघा तुम्ही
नऊ हजार बोलतात.
ए
त्याच्यात
नाही नाही तो नाही तो.
तुला मी काय बोल, तू काय बोललीस मला की यातला कुठला पण घ्या दोन यातला.
जा जा दाखव जा. यो इकडचा बाय, इकडचा.
तो आतमध्ये आहे तो.
यो जावत होतो ना तर हो हो पास केला
तो नाही तो नाही तो नाही
तो
ना.
तो नाही.
बसलेला खाली, हा तू बोलली.
हा
यो यो
हा
हा तो
हम्म.
तो पाहिजे आम्हाला.
यो बांडा
पोटावर बांधा आहे बघ तो, पोटावर बांधा आहे
पायाला बघ काळा आहे पाठीमाग, पायाला काळा आहे हो त्याच्या. हा होय, वर वर, हा होय,
वर पोटावर.
ते ह्याचा ह्याचा फोटो काढून घेतला, मला वाटलं हो तुम्ही बघितला.
हे बघ इथं.
नाही नाही त्याचा त्याचा नाही, त्याचा त्याचा अवघड कशा.
नाही नाही, तो पाहिजे आम्हाला. हम्म. ठीक आहे,
हा तिकडचा.
यो
थांब जरा.
हम्म, हा हा तो फिक्स ना तो.
यो यो हम्म.
ए अरे
जाऊन ते डोका फुटून.
अरे अरे पळ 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 पळ. राहू दे ते, राहू दे आता, ते राहू दे. ते बघ ना त्या त्या खिशात बघ.
आता संध्याकाळचे वाजले सात, तरी पण अजून पण आम्ही इकडं वरच्या वाडीतच आहोत. आणि बोकड झाला आहे फिक्स, सहा हजार सातशेमध्ये बोलल्यात, परवडतं आपल्याला. आता बायांना द्यायचं आहे आणि मग निघायचं आहे.
वीस किलोचा बोकड आहे.
सत्यम, आपल्याला तो परवडला ना बोकड?
हा परवडला आपल्याला सहा सातशेला, म्हणजे वीस ते एकवीस किलोचा बोकड आहे तो.
हां
तर त्याच्यात आपल्याला दोन ते तीन किलो घाण जाईल,
पन्नास
हां,
बाकीचं आपल्याला भेटतंय.
पन्नास
परवडला ना आपल्याला चांगला
परवडणार बोकड आपल्याला.
पन्नास
खाटकाकडं सातशे रुपयाला मटण आहे, त्यापेक्षा हे आपल्याला सगळं खायला भेटतं
दे दे.
बोकडातलं?
बोकडातला. तसं खाटकाकडं नाही, खाटकाकडं मुंडी वेगळी विकणार, ते हे वेगळं विकणार, त्याची मजा नाही राहत. ही मजा वेगळीच.
वीस दे नाही तर वीस दे वीस.
आमचा बोकड फिक्स झाला आणि आता आम्ही चाललो आहे बयाना द्यायला. बयानासाठी का आम्ही काय पैसे आणले नव्हते इकडे, मग इथंच वाडीमध्ये भागात आहेत ना, त्यांच्याकडूनच आता घेतलेत आणि आता चाललो आहे बयाना द्यायला.
माझ्या नावावर हा
आता आम्ही चाललो आहे बयाना द्यायला परत त्यांच्या घरी.
बघ बघ. ये बाय हाय हाय बाय.
काय करते रे?
नाही तसं हा पट्टा दिसतो पुढचे पण ह्याच्यावर आहे,
पुढे गेली वाटतं ती. आवाज द्या. बाय धर.
पुढच्या पायावर आहे.
काय
आणि
ए बॅटरी धर ए.
बस
बाबा रात्रीचे कसं मी का पळून जाते, मी तुम्हाला सांगितलंय ना.
तसं नाही का, आमचे एक शब्द आहे बघ, पाचशे रुपये
मग
मोजून घ्या.
थांब. आतमध्ये उचलू.
बॅटरीच्या उघडावर घे,
ती आमची पडगीच गवत आहे ना. थांब
ते काय होणारच बाय.
हे बॅटरी टाकतो इकडे बघ, पाचशे रुपये आहे. बाकी तुला उद्या किंवा परवा देतो. हा मी येईन किंवा त्यांना पाठवून देईन.
हा
नेऊ तेव्हा
कोणतरी दोघात नाही
बघ पाचशे आहेत.
देऊ ना आता.
हा आता ते यायचं किती आहे?
बघ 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 बघ.
सहा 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 दोनशे.
ना अडीचशे
हा चालेल, अडीचशे देऊ.
दोनशे
पन्नास रुपयाची चिंगोटी असते म्हातारीची.
म्हातारीची शंभर रुपये द्यायला पाहिजे होतं, पण तुम्ही पन्नासच देत.
नाही नाही, आता ऐपत नाही माझी.
<laughs>
माझं पाय.
मंडळी, बोकड आणि कोंबडा बघून आता आम्ही निघालो घरी. आता आम्हाला इथून खाली उतरायचं रानातून म्हणजे जवळपास अर्धा तास लागणारच आहे. आणि आता रात्रीचे वाजलेच सव्वा आठ. बघा काय दिसत नाही, मोबाईलच्या उजेडावर आता चाललो.
बघू, जाऊ हळूहळू.
मोबाईल
त्यात झालाय पाऊस सुरू, त्यामुळे जरा वाटतंय जरा आता सावकाश सावकाशच जायला लागेल, कारण येताना चढ आहे पूर्ण आणि आता उतरताना पूर्ण उतार आहे आणि पूर्ण चिखल झालाय, त्यामुळे पाय बी स्लिप व्हायचे चान्सेस आहेत. त्यामुळे जाऊ हळूहळू. चला, वाडीतून वरतून आता आलोय खाली. बघा त्या देवाच्या तळातल्या आमच्या विहिराजवळ आलोय. जरा पाय धुतो कारण जाम पाणी आहे वरती आणि पूर्ण चिखल आहे वरती, सगळं चिखलामध्ये पाय गेले, त्यामुळे धुतोय पाय आता जरा. सत्यमला काय भेटलं? काय भेटलं सत्यम?
चिंबोरी होती रे मोठी.
मोठी होती काय?
मग काय मोठी होती?
गेली असेल ती, दिसते का बघ.
गेली असेल खाली ती.
हा कसली होती?
खाली गेली ती.
असली होती.
वरनं आली धावत.
अच्छा, सगळं गेला चिखलात पाय.
त्याला बोट लागलेलं, नागडा टाकला तिने म्हणून सोडली.
आणि आता बघा पोहोचलोय आम्ही हनुमानाच्या आमच्या मंदिराजवळ.
गेला पाऊस, पाऊस गेला अक्षय.
हम्म हनुमानाच्या मंदिराजवळ पोहोचलो आता. आणि आता आलोय आम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये.
त्याला इथं इथं मी बोलत होतो काचच हे लावलं असतं ना, काच अशी इथून तिथपर्यंत.
स्लायडिंग वाली लाईट पण गेली बघा मंदिरात आलो आणि.
हम्म लाईट गेली.
मातीच नाही अक्षर सर. एक आणून ठेवायला लागेल माती तरी झालं. पिशवी बांधून डायरेक्ट माती.
असा डबा आणून ठेवायला लागेल, डब्बा डब्बा अरे ठेवलेला डब्बा इथं. काटकरी का ठेवताय?
चल.
पाणी येतोय ना इकडनं, कडक मारते नाटके.
हम्म तेव्हा भिजतोय, देवाला काहीतरी करायला लागेल.
हनुमान. आता आम्ही पोहोचलोय आमच्या गाड्यांजवळ आणि आता निघतोय घरी, कारण पाऊस थांबलाय मस्त एकदम. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.